सिटी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. राजापेठ चौक येथे आयोजित एका अनोख्या भक्तिमय कार्यक्रमाची सविस्तर माहिती पाहूया. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी श्री बाके बिहारी मित्र मंडळाच्या वतीने संगीतमय सुंदरकांडाचे आयोजन करण्यात आले. चला तर जाणून घेऊया या कार्यक्रमाचे प्रमुख ठळक मुद्दे आणि सामाजिक संदेश.
राजापेठ चौक येथे दोन हजार पंचवीसच्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी श्री बाके बिहारी मित्रमंडळाच्या वतीने भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळाले. प्रभुजी सत्संग ग्रुपच्या कलाकारांनी संगीतमय सुंदरकांड सादर केलेत. कीबोर्डवर दीपक कोष्टी, ढोलकवर दीपक दुबे, गायिका पूजा नीरज दुबे आणि सहगायक सचिन शुक्ला यांनी उत्कृष्ट सादरीकरण केलेत. विशेष म्हणजे एकतीस डिसेंबरच्या उत्सवात निष्पाप जनावरांची कत्तल झाल्यामुळे त्यांना श्रद्धांजली अर्पण करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. उपस्थितांनी या कार्यक्रमाला भरभरून दाद दिली आहे. या कार्यक्रमाला देवराज तिवारी, सूरज मिश्रा, अनिल मिश्रा, ऋतिक सिंग, राज मिश्रा, अक्षय चौधरी आणि नीरज मिश्रा यासारखे मंडळाचे सदस्य आणि मान्यवर हजर होते.
तर असा होता श्री बाके बिहारी मित्र मंडळाने दिलेला सामाजिक संदेश आणि धार्मिक संदेशाचा अनोखा अनुभव. नवीन वर्षाची सुरुवात अशा सकारात्मक कार्यक्रमांनी केली तर वर्षभर चांगल्या विचारांची प्रेरणा मिळेल. पुढील बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.